मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील बोरघाटात शिंग्रोबा मंदिराजवळ काल मोठी दरड कोसळली आहे आणि ह्यात मंदिरातील दोन पुजाऱ्यांचं राहतं घर पडलंय. यात दोन पुजाऱ्यांच्या तात्काळ लक्षात आल्यानं ते बाहेर पडल्यामुळे बचावलेत. कोकणामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. यामुळे सगळं जनजीवन विस्कळीत झालंय. त्यातच घाटमाथ्यावर बोरघाटात सुद्धा मुसळधार पाऊस पडल्यामुळे शिंग्रोबा मंदिराजवळ मोठी दरड कोसळली आहे. देव तारी त्याला कोण मारी ह्या म्हणीप्रमाणे शिंग्रोबा मंदिरातील पुजारी ह्यांचं राहतं घर असलेलं घर कोसळलंय. पण शिंग्रोबा देवाच्या कृपेनं पुजाऱ्यांच्या हे लक्षात आलं, त्यामुळे ते तात्काळ बाहेर पडले आणि क्षणातच हे घर कोसळलं. गेल्या अनेक वर्षांपासून बोरघाटात वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचं मंदिर आहे आणि जुन्या मुंबई पुणे महामार्गावरनं बोरघाटातनं जाताना प्रत्येक वाहन चालक आपलं वाहन थांबवून शिंग्रोबा देवाला नतमस्तक होऊनच पुढे जातो. पण ह्या मंदिरातील पुजाऱ्यांसाठी राहण्याचं घर गेल्या अनेक वर्षांपासून ते इथे राहतात. पण ह्या मुसळधार पावसामध्ये दरड कोसळल्यामुळे ते जमीनदोस्त झालंय. IRB प्रशासनानं ह्या घटनेकडे तात्काळ लक्ष देऊन उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा बोरघाट खचून मोठी दुर्घटना घडण्याची सुद्धा शक्यता आहे.